बर.
25 पासून 38 लिटर पर्यंत गाई आहेत. काही गाई बेंगलोरचे चांगले एक 2-4 हजार 5 हजार इकडे तिकडे तो विषय वेगळा आला, पण ते गाईचा बाव करून गाई विकणं हे मला आजपर्यंत कधी जमलं नाही.
बरोबर. बरोबर.
मी 4 साडाला बोलत राहतो.
हम्म.
आणि दुसरा मुद्दा अंग बाहेर.
बर बर.
ऑलरेडी गाई तिथं तिसऱ्या चौथ्या जनरेशन मध्ये आहे, पण आपल्या इथं जे आणून जी गाय विकली जाते की बाबा हे वर्ल्ड वाईडचे, हे बेचे, हे डेन्मार्कचे, हे साप कुठे साहेब?
हम्म हम्म. हम्म हम्म.
हे सेकंड लॅक्टेशनला आहे, पण दाताला 4 दात आहे. हे फर्स्ट लॅक्टेशनला आहे साहेब, दाताला 4 दात आहे.
बर
सेकंड लॅक्टेशनला आहे, 6 दात आहे. येऊन आज हिचा 8वा दिवस आहे. 32 लिटर दूध चालू आहे हिला.
बर.
आपण 32 लिटरच्या दुधात हिला दिलेले, दूध काढून दिलेले समोर.
मंडळी नमस्कार. मंडळी तुम्ही पाहताय krushi salla YouTube channel. तर मंडळी आज आपण माऊली काऊ फार्म लासुर्णे या ठिकाणी आलो आहोत. आज या ठिकाणी नवीन बँगलोरहून लॉट आलेला आहे. त्या लॉटमध्ये कशा गायी आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, परिचय करून द्या आपला.
साहेब नमस्ते. साहेब नमस्ते. साहेब मी भैया इंगळे, राहणार लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर, आज किती गायी आणले तर?
8 गाय आणले साहेब टोटल.
बर, कधी उतरलेत काय?
सकाळी 3:30 वाजता पहाटे आलेत साहेब गाई.
हा बर. मला सांगा आजच्या लॉटमध्ये कशा कशा गायी असणार आहेत?
साहेब त्यातल्या 4 गाई, 5 गाई ह्या सेकंड लॅक्टेशनचे आहेत, 3 गाई ह्या फर्स्ट लॅक्टेशनचे आहेत.
बर. हम्म.
साधारण दर 1,20,000 पासून 1,70,000 पर्यंत गाई आहेत साहेब.
बर
आणि फर्स्ट आणि सेकंड लॅक्टेशनचेच गाई आहेत.
बर
25 पासून 38 लिटर पर्यंत गाई आहेत.
बर बर. तर मंडळी 25 लिटर पासून 38 लिटर पर्यंत गायी असणार आहेत. मला सांगा जरा थोडं मागच्या वेळेस दर कमी होते, आता दर वाढण्याचे कारण काय?
हा हा साहेब काय होतं, दुधाला रेट वाढले की ऑटोमॅटिक गायींची मागणी वाढते, विकणाऱ्यांची संख्या कमी होते, घेणाऱ्यांची संख्या वाढते, त्याच्यामुळे गाईचे दर ऑटोमॅटिक वाढते.
बर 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 बर. आता तुम्ही ज्या बँगलोरवरून गायी आणताय तशा आपल्याकडे भेटतायत का गाया?
हा साहेब मिळतात, नक्की मिळतात. आपल्या इथले काही वाईट आहे अशातला विषय नाही, आपल्या इथले पण गाई चांगलीच आहे.
हम्म.
तसं जर पाहिलं तर बँगलोरला दूध कॉम्पिटिशनला जर म्हणलं तर जास्त करून 70% आपल्या इथली गाय वापरतात.
बर बर बर.
गाय सगळीकडची गाय चांगलीच आहे, गाय कोणती वाईट नाही, फक्त गायला तुम्ही सांभाळता कसं त्याच्यावरती गाय डिपेंड राहते.
हम्म. बर बर.
हा
आता मला सांगा ज्या आपण गायी आणल्यात हा लॉट आहे तर याच्यात जे जनरेशन बोललं जातं गायींचं तर ते किती वेळ जनरेशन?
बर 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 साहेब तुम्हाला एक प्रॉपर सांगतो, आता खरं ते विषय सांगतो.
हम्म.
आपल्या इथले सुज्ञ शेतकरी बऱ्यापैकी बेंगलोरला सगळेच गेलेले आहेत.
हम्म. बर बर बर.
आणि काय होतं, तुम्हाला ज्यावेळेस आम्ही गाई तिथं खरेदी करतो, तुम्ही 2 लाखाची जरी तिथं गाय घेतली तिथं टोटल मी पहिल्या व्हिडिओपासून तेच तुम्हाला सांगत आलोय की तिथं ब्रिडिंगवरती काम हे गव्हर्नमेंटने केलेलं आहे, त्याच्यामुळे तिथं रेकॉर्ड नाही.
हम्म. बर.
जे सिमेंट डाटा जो म्हणतात तो नाही.
हम्म हम्म हम्म. बर बर.
ऑलरेडी गाय तिथं तिसऱ्या चौथ्या जनरेशनमध्ये आहे. पण आपल्या इथं जे आणून जी गाय विकली जाते की बाबा हे वर्ल्ड वाईडचे, हे एबीचे, हे डेन्मार्कचे, हे साफ कुठे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
ज्यावेळेस तुम्ही स्वतः प्रॉपर बेंगलोरमध्ये जाचाल, मी तुम्हाला पुढच्या वेळेस आवर्जून साहेब नेन, ज्यावेळेस तुम्ही प्रॉपर बेंगलोरमध्ये जाचाल, तुम्ही कोणती पण गाय घ्या, तिथं गायीचे रेकॉर्ड सांगितलं जात नाही.
हम्म हम्म. हम्म. बर
90% बेंगलोरमध्ये गाय ही व्यापाऱ्याकडून खरेदी केली जाते, 10% फक्त एक शेतकऱ्याकडून गाय खरेदी केलेली जाते.
बर. बर.
हा, गाईचा कोणताही डाटा नसतो, फक्त गाय ऑलरेडी तिथं प्रॉपर गाईचं सिमेंटवरती काम केले गव्हर्नमेंटने, त्याच्यामुळे ऑलरेडी आता बँगलोर तिसऱ्या चौथ्या जनरेशनमध्ये आहे.
हम्म हम्म. बर
एवढाच फरक. आपल्या महाराष्ट्रातला 70% बँगलोरला, 70% शेतकरी वर्ग हा बँगलोरला जाऊन आलेला आहे.
बर.
तर तुम्ही कोणत्याही शेतकऱ्याची मुलाखत घ्या, म्हणजे मी सांगतोय हे असं नाही, तुम्ही बँगलोरला स्वतःहून जा माझ्या परस्पर आणि तुम्ही कोणती पण गाय घ्या, 1.5 लाखाची घ्या अथवा 2 लाखाची गाय घ्या किंवा आणि काय ज्या किमतीची असेल ती घ्या, फक्त तुम्ही तिथं सिमेंट डिटेल्स विचारा.
हम्म हम्म. बर. हम्म हम्म हम्म.
सिमेंट डिटेल्स कुणाला सुद्धा माहित नाही. तर हा सगळ्यात प्रॉपर महत्वाचा विषय आहे.
बरोबर
हा, गाय इम्पोर्टेडचे हे नक्की, पण सिमेंट डिटेल्स नाहीत.
बरोबर. म्हणजे गाई चांगल्या जनरेशनची आणि चांगल्या सिमेंटची आहे.
101% गाय चांगल्या सिमेंटचे आहे, फक्त तिथं सिमेंट डिटेल्स नाहीत मिळत.
हम्म. म्हणजे आपणच अंदाज लावायचा की हे सिमेंट.
बासी गाय अशी असू शकते, गाय चांगले, फक्त बँगलोरची जी गाय आहे ना, तिथल्या वातावरणातली गाय एक नंबर गाय, तिथले डाईट प्लॅन म्हणा, तिथली सांभाळणी, भौगोलिक वातावरण, हे सगळं गायला चांगलं, त्याच्यामुळे तिथं गाय ऑटोमॅटिक गाय चांगले तयार होतेच.
<laughs> बरोबर. हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
आता ह्यावेळेस आम्ही ज्यावेळेस बँगलोरवरून गाय आणतो तर ह्या गाय सर्वसाधारण 25 लिटर पासून एक साधारण मिनिमम 32 33 35 ची कटाकटी, 35 लिटरच्या पुढचं दूध द्यायला गाय गोठ्यामध्ये पूर्ण वेत गाय सेट व्हावं लागते.
हम्म हम्म. बरोबर
35 लिटरच्या पुढं दूध काढणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही, जे खरं शेतकरी आहे त्यांना माहित आहे.
बरोबर. हम्म हम्म.
तर विषय काय होतो साहेब, 35 लिटरच्या पुढची जी गाय राहते ते गोट्यामध्ये पूर्णपणे गाय सेट व्हावं लागते, त्यावेळेस ते 35 लिटर दूध देते.
हम्म. बर.
आणि ठराविक अशी गोटे आहेत, तुम्हाला सांगतो साहेब की बाबा ज्या ज्या घरी 50 गाई त्यांच्यातल्या मोजक्याच एक 3 ते 4 गाई 35 लिटरच्या पुढच्या असतात.
हम्म. 35 लिटर जास्त, बाकी
सर्रास गाय 35 आणि 40 लिटरचे नसते साहेब.
सर्रास गाई 20 ते 25 लिटरच्या असतात.
हा, नाही, साधारण एक 25 ते 30, 32, 35 लिटर, म्हणजे 32 ते 30 रेंज पर्यंत गाय आहे, पण सर्रास गाय 35 आणि 40 लिटरची नसते.
बरोबर बरोबर
ते हे फक्त एक बोलण्याचं एक साधन आहे की बाबा हे साहेब हे साप खोटं आहे, एवढं दूध नाही गाय देत, आपल्याला माहित आहे, आपण ते केलेलं आहे.
बरोबर बरोबर आहे. बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे उगाच कोणाला खोटं नाटक बोलून.
नाही साहेब, विषय काय राहतो, एक मिनिट आहे काका, तुम्हाला सांगतो, ह्या गोष्टीला जे सुज्ञ शेतकरी आहेत ते कधी बळी पडत नाहीत.
हम्म. बरोबर.
ह्याच्यामध्ये जो नवीन वर्ग उतरतो दूधधंद्यामध्ये, जे नवीन असतात प्रोफेशनल लोक, काही लोक नोकरी करतात, काही लोक पुणे मुंबई साईडला नोकरी करतात, घरच्यांना काही करून द्यायचे असतात, तर ह्या आमिषाला लोक नवीन वर्ग बळी पडतो.
हम्म हम्म. हम्म. बरोबर. हम्म हम्म. बरोबर.
विषय काय राहतो, आता मी ही गाय तुम्हाला, आता ह्या गाईला जर मी तुम्हाला दूध सांगितले की हे हिला मी 35 प्लस जरी दूध सांगितलं तर हिच्याकडे बघून कोणी पण म्हणा एवढे दूध देईन गाय, पण ऍक्च्युली गाय तेवढं दूध देत नाही.
देईल देईल.
गाय सेट व्हायला हे गाय साधारण एक 27 28 30 लिटरच्या आसपास दूध देणार.
बरोबर.
पण विषय काय राहतो, आता मी ज्यावेळेस त्यांना गाय दुधाची बोली म्हणून गाय देतो 35-40, तर तो पुढचा माणूस विचार करून पैसे देतो की बाबा 40 लिटरची गाय आहे, तर 1,30,000ची जरी ती गाय असती तर तो 1.70 1.80ला सुद्धा खरेदी करतो.
बरोबर.
पण नंतर विषय असा होतो साहेब, त्यांचा जर रिटर्न कॉल आला, अहो साहेब तुम्ही आम्हाला 35 लिटर दूध म्हणून गाय दिली, 40 लिटर दूध म्हणून दिली, तर ती गाय ऍक्च्युली 25-26 लिटर दूध देते.
हम्म.
पण त्यावेळेस आणि त्यावेळेस व्यापारी पैसे घेऊन मोकळा झालेला असतो.
बरोबर. बरोबर.
त्याला सांगायला अनेक कारणं असतात की बाबा तुमचं डाईट प्लॅन व्यवस्थित नाही, तुमच्या गाई तुमच्या इथं सेट व्हायना, असं झालं तसं झालं, त्याला अनेक कारण आहेत.
काहीच, हा. बरोबर. बरोबर.
गॅरंटीला पळवाटा भरपूर आहेत. मी अगोदरपासून सांगतो, पहिल्या व्हिडिओपासून सांगतो, ज्यावेळेस कोणतीही व्यक्ती एखाद्या गायीची जर गॅरंटी देत असेल तर त्याला पळवाटा भरपूर आहेत.
हम्म. बरोबर. काय बी आपण करू.
काय पण माझं एक सगळं एक सर्वसाधारण म्हणणं असं आहे, ज्यावेळेस शेतकरी गाय खरेदी करतो एक गाय समोर बघून की बाबा, आणि सुज्ञ सगळी माणसांना गाय दूध गायीकडे बघितलं की समजतं गाय किती दूध देईल, लय झालं 2-3 लिटरचा फरक पडतो, यापेक्षा वेगळं काय होत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
पण गाय काय आहे ते समोर बघून ठरवूनच गाय घ्यावी की ही 40 लिटर हे 45 लिटर हे डोक्यातनं खूळ काढावं.
बरोबर. बरोबर. आता मला सांगा, जे तुमचे व्यवहार शेतकऱ्यांबरोबर होतात ते कसे होतात आणि कोणत्या गॅरंटीवर तुम्ही गाई देता?
साहेब मी 4 साडाला बोलीत राहतो.
हम्म.
आणि दुसरा मुद्दा अंग बाहेर. आता 4 साडाची बोली अशी राहते साहेब, तुम्हाला सांगतो मुद्दा. गाय आम्ही सेल केली, गाय गाभण राहते.
बर.
गेला जर गाभण काळात जर मॅस्टायटिस हा असा आजार आहे की 10 मिनिटात सुद्धा होऊ शकतो.
हो, बरोबर.
गाभण काळात जर मॅस्टायटिस झाला तो जर लक्षात नाही आला, त्यात एक 5-6 दिवसाचा जर काळ गेला तर तो फायब्रोसिस होतो.
हं.
फायब्रोसिस झाल्यानंतर ते सड जाऊ बी शकतं. मग अशा वेळेस आम्हाला शेतकरी म्हणतात की बाबा हे आम्ही तुमच्याकडनं गाय आणलेली, तिचा सड बंद आहे.
बरोबर.
पण मॅस्टायटिस जर झाला साहेब तर तिला कोणच, हा बाबा ऑलरेडी नॅचरली तिचा सड जर बंद आहे तर त्याला आम्ही पूर्णपणे जोखमदार राहू शकतो, त्याला पूर्णपणे आम्ही जोखमदार.
बरोबर. बरोबर.
किंवा आता एखाद्या गाईची आम्हाला गॅरंटी असते, गाईकडे बघितलं तर आम्ही सांगू शकतो की बाबा ही गाय 30 लिटर दूध देईल.
हम्म, हम्म.
तर अशी जर गाई जर 30 लिटर दूध देणार असली तर आम्ही पुढच्या शेतकऱ्याला 25च लिटर म्हणून देतो.
बरोबर, बरोबर.
म्हणजे अशा स्वरूपात आम्ही गाई देतो साहेब.
बरोबर. म्हणजे जे काय असेल ते समोर समोर बोलून क्लिअर.
आणि एखादी गाई जर असं, माझे बरेच असे कस्टमर आहेत साहेब, मला खरं सांगतो, मला अति जाहिरातबाजी काही आवडत नाही, एक प्रमाणात.
हम्म. हम्म, हम्म.
आणि तुम्ही माझे व्हिडिओ जर बघितले तर साधारण एक 2 किंवा 2 महिन्याच्याच गॅपने मी व्हिडिओ टाकतो, असं काही रेग्युलर माझे व्हिडिओ येत नाहीत.
बरोबर.
पण त्याच्या मागं कारण असं आहे साहेब की बाबा मी ते 2 महिन्याचा जो काळ राहतो ते 2 महिन्यामध्ये ज्या काही गाई ऐकलेल्या असतात त्या माणसांना किंवा त्या शेतकऱ्यांना आम्हाला वेळ देता आला पाहिजे.
बरोबर.
व्हिडिओ ज्यावेळेस अपलोड होतो त्यावेळेस नवीन शेतकरी नवीन गिऱ्हाईक तयार होतं, त्यावेळेस मग मागची गिऱ्हाईक ऑटोमॅटिक मागं पडले नाही राहू शकत.
बरोबर. राईट.
त्यामुळे आम्ही व्हिडिओमध्ये अंतर ठेवतो की जेणेकरून पाठीमागच्या अडचणी सॉल्व्ह झाल्या पाहिजेत.
बरोबर.
ह्या कारणाने बाबा आम्ही थोडंसं अंतर ठेवून व्हिडिओ करतो, बाकी काय नाही.
बरोबर, बरोबर. आणि ते केलं पण पाहिजे.
केलं. आणि दुसरा मुद्दा, बरेच लोक आम्हाला अशी म्हणतात की ह्या गायी बेंगलोरवरून आणत नाहीत, ह्या गायी इथल्याच आणून विकतात.
बरं. हम्म.
तर मला त्यांना मला साहेब मी आजचा जो व्हिडिओ बनवतो की माझ्या मनामध्ये कोणतीही द्वेष भावना ठेवून किंवा कोणाविषयी वैयक्तिक मला, मी आजपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिजे बघितले, मी कधी कोणाशी विषयी वैयक्तिक बोललो नाही.
बरोबर.
पण आज काय होतं साहेब, आपण गप बसलो याचा अर्थ आपण चुकीचं ठरलो जातो.
बरोबर.
ह्या अर्थाने मी बोलतो.
बरेच लोक असे म्हणतात की ह्या गाई बेंगलोरवरून आणत नाहीत, हे गाई इथल्याच आणून विकतात.
हं, हं, हं.
अशा लोकांना मला सांगणे साहेब, ज्यावेळेस मी माझा मोठेपणा सांगत नाही किंवा मला माझा अहंकाराची बाजू नाही, मी ज्यावेळेस बँगलोरमध्ये गाई खरेदी करत होतो स्टार्टला साहेब, पण मी बँगलोरमध्ये गाई खरेदी करत असताना त्या गोष्टीचं आव आणून गाई कधी विकली नाही.
बरोबर.
ही बँगलोरचीच आहे, ही अशीच आहे, ही तशीच आहे, आणि ते मला आवडणार बी नाही.
बरोबर.
गाई ही गाई असते. आपला मुद्दा काय राहतो साहेब, फक्त आपण गाई विक्रीपुरता आपण मर्यादित राहू शकतो. बाबा ही गाई बँगलोरची चांगली, एक 2-4 हजार 5 हजार इकडे तिकडे तो विषय वेगळा आला, पण ते गाईचा बाव करून गाई विकणं हे मला आजपर्यंत कधी जमलं नाही, कधीच जमलं नाही.
बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि कोणाला पण विचार साहेब, आता काय होतं, तुमच्याशी ज्यावेळेस मी बोलतो त्यावेळेस ते बोलणं चुकीचं आहे.
हं, हं.
ज्यावेळेस तुम्ही प्रॉपर कधीतरी बँगलोरमध्ये जासाल त्यावेळेस तुम्ही तिथे गेल्यानंतर विचारा.
बरोबर.
आणि ज्याला कुणाला कधी शंका आली की बाबा हे गाई बेंगलोरची आहे का, ते अवश्य माझ्याकडनं व्हिडिओ मागून घ्यावा बेंगलोरमधला, मी नक्की देईन.
बरोबर, बरोबर.
काय राहतं साहेब, आपण हा जो व्हिडिओ आहे शेतकऱ्यांचा म्हणा कोणाचा म्हणा, ज्यावेळेस हे लोक प्रॉपर धंद्यामध्ये जे सेट झालेले लोक असतात, असे लोक अनुभवाने जे लोक मोठे झालेले आहेत दूध धंद्यामध्ये, त्यांचं खरं चार गोष्टी ऐकायसारखे आहेत.
हं, हं, हं. बरोबर.
तुम्ही एखादा मी ज्यावेळेस आता मी बऱ्याच लोकांना शेतकऱ्यांना काय दिलेले आहेत माझ्या, तर ते त्यांच्या 2-2 पिढ्या ह्या दूध धंद्यामध्ये गेलेले आहेत. तुम्ही त्यांचे अनुभव ऐका, म्हणजे तुम्हाला ह्या दूध धंद्यातल्या बारकाई ज्या गोष्टी आहेत त्या जाणवतील.
बरोबर. बरोबर.
हे गाय म्हणजे काचेचं भांड आहे, तुम्हाला एवढं बी सांगतो.
बरोबर. बरोबर.
हा जो गॅरंटीचा जो मुद्दा राहतो ना साहेब, चार सड अंग अंदाज सोडून जर दुसरी जर गॅरंटी म्हणलं ना तर देणं हे अतिशय म्हणजे घेणाऱ्याचं बी मूर्खाचं काम आहे आणि देणाऱ्याचं बी मूर्खाचं काम.
हं. बरोबर.
गॅरंटीच्या नावाखाली लूट होती, हे मी सांगतो तुम्हाला अगोदरच.
बरोबर. हं.
आता काय म्हणतात काय काय व्यक्ती अशी म्हणतात की ही गाय आम्ही गॅरंटी दिली बदलून बी देऊ शकतो, पण बदलून देण्यामागं शेतकऱ्याचं किती नुकसान होते हे शेतकऱ्याला जाणवत नाही.
हं. बरोबर.
त्याच्या मागे बदलून देण्याच्या पद्धतीला अनेक वेगवेगळे आहेत, पण ते विषय आपला नाही आजचा. फक्त आपण ज्यावेळी शेतकऱ्याला गाय देतो तर ती गाय आपल्या इथली गाय चांगलं देण्याचं काम हे आपले.
हं. बरोबर.
40 लिटरची ज्यावेळेस आपण गाय म्हणून दिलेली असते, कमीत कमी त्या गायीने 35 लिटर 36 लिटर दूध दिलं तरी शेतकरी हा समाधानी होतो, हा विषय राहतो.
बरोबर, बरोबर.
आणि दुसरा मुद्दा, जे नवीन ह्या दूध धंद्यामध्ये पडतात, जुने हे त्यांना सगळं माहिती आहे, पण नवीन वर्ग हा दूध धंद्यामध्ये जास्त पडतोय, तर त्यांनी एक अभ्यास चांगल्या प्रमाणात त्यांचा अभ्यास असावा आणि जेणेकरून गायीला बाकीचं काही राहत नाही, पहिला मेडिकल इश्यू जास्त राहतो, तो तेवढा जर त्यांनी जर चांगल्या प्रकारे हँडल केला तर काहीच अडचण येत नाही.
हं, हं, हं. हं. हं, हं. बरोबर. विषयच नाही. बरोबर, बरोबर.
बाकी काय अडचण येत नाही.
बरोबर. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून तर जेवढ्या काही शंका होत्या ते तर क्लिअर केल्याच.
बरोबर आहे साहेब.
आता ज्या गायी आजच्या लॉटमध्ये उतरल्या आहेत त्या आम्हाला एक एक करून दाखवा, कशी क्वालिटी, त्यांची किंमत एक एक ची काय राहील.
नक्की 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 साहेब, नक्की आवडतो.
तर मंडळी सुरुवातीची आपण ही गाय बघतोय, तुम्ही बघू शकता कासाची ठेवण या गायची बघू शकता आणि साईज बघायला गेलं तर एकदम फुल साईजची आहे. भैया काय डिटेल आहे या गायची?
साहेब हे साधारण सेकंड लॅक्टेशनला आहे, 6 दात आहे.
येऊन आज हिचा 8वा दिवस आहे. 32 लिटर दूध चालू आहे हिला.
बर
आपण 32 लिटरच्या दुधात हिला दिलेले, दूध काढून दिलेले आहे समोर.
बर बर बर.
हा, ही ओरिजिनल इम्पोर्टेड सिमेंटची गाय आहे साहेब, तरी सुद्धा हिचा आपल्याला कोणताही रेकॉर्ड माहित नाही. आता तुम्हाला सांगतो, आता ही जर गाय अशी बघितली तर आपल्या इथले काय म्हणतात की बाबा ही जी गाय आहे ही गाय 7व्या जनरेशनचे, 6व्या जनरेशनचे, वर्ल्ड वाईडचे.
हा हा. हम्म हम्म हम्म.
काय काय सिमेंट तर सिमेंटची तर अशी नावं घेतात की ते सिमेंट अजून भारतातच लॉन्च नाही अजून, तरी पण ते जे आपले इथं त्या सिमेंटची गाय तयार तिसऱ्या वेताला पण ती गाय तयार होऊन गाय विकली जाते.
बर बर. हा हा हा.
ह्या बाबीला चुकीच्या ठरते साहेब.
हम्म हम्म.
ह्याला सुज्ञ शेतकरी सहसा बळी पडत नाहीत, पण नवीन लोक आहेत त्यांना हे जरा थोडंसं हे होतं साहेब.
हम्म. बरोबर बरोबर. आता काय हिची ब्रीड कॅरेक्टर्स काय सांगू शकता का?
साहेब हे सगळे टॉप ब्रीडचे तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला अगोदर पण ते सांगितलं. हे गाय असताना आता हे जो कोण व्हिडिओ पाहत असेल, आता ह्याचा व्हिडिओ युट्यूबला जे बघत असतील, हे गाय ओरिजिनल इम्पोर्टेड सिमेंटचे ओरिजिनल, फक्त हे कोणत्या सिमेंटचे ह्याचा कोणताही रेकॉर्ड आपल्यापाशी नाही, बेंगलोरमध्ये मिळत नाही.
हम्म हम्म. बर बर
हा, कवचित एका दुसऱ्या गायचं मिळलं तर मिळेल, नाही तर नाही मिळत बेंगलोरमध्ये.
बर बर बर. म्हणजे एखादा जर शार्प शेतकरी असेल, चांगला हुशार तरच.
हा तरच शेतकरी हे फक्त बेंगलोरमध्ये शेतकऱ्यांपासून फक्त 10% प्रमाणात गाय घेतली जाते, 90% हा बेंगलोरमध्ये व्यापारीच आहे.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर. पीक वरती किती दूध देईल साधारण?
साधारण साहेब अजून गायीने माझ्या हिशोबाने 34 म्हणजे 17-17 लिटर दूध दिलं, अजून 1-1 लिटर गाय वाढायला पाहिजे.
वाढाय पाहिजे.
पण आणि प्रॉपर जर डाईट प्लॅन जर झाला तर गाय 36 लिटर पर्यंत पण जाऊ शकते.
बरोबर बरोबर बरोबर. तर मंडळी अशा पद्धतीची ही गाय आहे, ही विक्री झालेली आहे. आजच लॉट उतरला की लगेच ही विक्री झालेली आहे, बघू शकता. तर भैया दुसरी दाखवा आता गाय. आता भैया ही जी गाय दाखवताय तुम्ही, हिची काय डिटेल आहे?
हा साहेब, साहेब हे पण सेकंड लॅक्टेशनला आहे, 6 दात आहे.
बर बर
साधारण एक साहेब 30 लिटरच्या आसपास दूध देणे काय
बर बर. काय किंमत राहील हिची?
साधारण साहेब ही 1.35 पर्यंत देऊ.
1.35 पर्यंत. 100% 30 लिटर काढाल ना तू?
साहेब तुम्हीच सांगू शकता त्याचे कॅरेक्टर बघून तर 100% हेच तेवढं दूध देणार साहेब, जास्त देईन पण मी तुम्हाला कमी सांगतोय.
बरोबर बरोबर. आता ही जी गाय दाखवताय.
हे फर्स्ट लॅक्टेशनला आहे साहेब, दाताला 4 दात आहे.
बर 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 बर.
हे पण चांगलं टॉप ब्रीडचं वासरू आहे.
वेली का वेची अजून?
नाही साहेब हिला अजून 10 दिवस आहेत.
बरं, अजून कास भरपूर करायची म्हणायचं. मग मंडळी बघू शकता 10 दिवस टायमिंग आहे.
हा,
तुम्ही ही कालवड बघू शकता. एक साधारण किती वेळ जनरेशनची असेल ही?
तिसऱ्या थर्ड जनरेशन मध्ये असू शकते साहेब.
बर बर बर. काय किंमत राहील हिची?
साहेब ही 1,40,000 पर्यंत किंमत राहण्याची.
आणि दुधाला
दूध साहेब हे पहिल्या रोला 25 प्लस दूध काढेन कधी पण, जास्त काढेन पण एक मिनिमम 25 प्लस धरून चाला.
25 प्लस. पहिला रोज आहे ना? दाताला किती बोललात?
4 दात.
बर. आता ही एक गाय आहे, हिची काय डिटेल आहे?
साहेब हे सेकंड लॅक्टेशनला आहे पण दाताला 4च दात आहे. हा,
बर बर.
म्हणजे पहिला रू साधारण एक आदत मध्येच जनले असं.
आदत मध्येच एक वेळ झालं त्याचं.
बरोबर.
पहिल्या रोला ह्याने 32 ते 30 लिटर दूध दिलंय. ह्या वेताला तिने कमीत कमी एक 35+ तरी दूध केलंच पाहिजे साहेब.
बर बर. 35 प्लस.
हा, दिलंच पाहिजे,
म्हणजे एक साधारण चांगली सांभाळणी असेल तर 38-40 ला पण जाऊ शकते.
देणारच एकशे, कारण की गाय असताना आहे ना साहेब ब्रीडची, टॉप ब्रीडची गाय, त्यामुळे गाय दूध काढणच.
बरोबर बरोबर. मंडळी, तुम्ही फेस क्वालिटी बघू शकता. तिच्या चेहऱ्यावरूनच वाटतंय ही काय क्वालिटीची गाई आहे.
हा,
आणि कासाला बघायला गेलं तर कासे ठेवून बघू शकता, नसा इथं कासवरती, आणि कास पण चांगली मोठी केली. साधारण मला सांगा की एक किती दिवस घेईल अजून ही?
एक 17 ते 18 दिवस घेणे गाय.
बरोबर, म्हणजे कास पण भरपूर करायची.
भरपूर कास करणार.
बरोबर बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीच्या सर्व गायी आहेत. आपण व्हिडिओ जास्त मोठा होत असल्यामुळे सर्व गायी दाखवू शकत नाही व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्ही बघू शकता त्या शेडमध्ये देखील गायी आहेत आणि दुसऱ्या फार्मवर काय गाय आहेत आणि या ठिकाणी 4 गाय आहेत. तर साधारण व्यवहाराला बसल्यावर काय किमतीत कमी जास्त?
नक्की साहेब, मी किंमत सांगताना की जास्त कधी सांगत नाही गायची.
बर बर
मी जर किंमत एखाद्या गायची जर साधारण 1.5 लाख सांगितली तर मी फार तर फार साहेब एक 5 ते 6 हजार रुपये कमी करतो.
बर बर बर.
हा, किंवा एखाद्या गायची एक 25 सांगितलं तर ते गायची 21 पर्यंत देतो.
बरोबर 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 आहे.
सांगताना मी काही किंमत जास्त सांगत नाही.
तर मंडळी, ज्यांना कोणाला या गायी खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवरती नंबर आहे, त्या ठिकाणी संपर्क करा. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार.